नमस्कार.
Good morning.
तर आज आहे रविवार आणि आमच्या इथून निवती एकदमच जवळ आहे.
Sunday फंडे.
संडे फंडे आज आम्ही करणार आहे. मी ठरवलं की आता जे ट्रेंडिंग आहे Mhatarichi chul आणि निवतीमधलं बोटिंग, तर तिथे आज आम्ही चाललो आहे.
हा.
सकाळचे वाजलेत
6:15.
6:15, ए 6:15, 6:30.
6:30.
हां. आणि माझे मम्मी पप्पा आलेत, सो त्यांच्यासाठी जावई बापू कोल्हापुरात असताना ते खूप सेवा करून घेतात, त्याच्यामुळे आता ते पण हां, ते पण सेवा करतात.
<laughs> हे सगळं तू केलं पाहिजेस. हे सगळं तू केलं पाहिजेस.
ते नाही करत, मला माझ्यासाठी नाही चहा होत, तुमच्यासाठी होतं, त्याच्यामुळे
तुझ्यासाठी नाही करत कारण तू असं चहा करतच नाहीस.
मस्त चहा केलाय.
होय, उठली आहे, आंघोळ सुद्धा केलेली नाही.
माझ्याकडे कारण आहेत आंघोळ न करायची. मला असं वाटतं की आपण पाणी वाचवायला पाहिजे आपल्या पुढच्या पिढीसाठी. पुढच्या पिढीना विचारा तुम्ही आमच्यासाठी काय ठेवलं, तर मी त्यांना एकदम प्राऊडली सांगेन की मी रविवारची आंघोळ न करता तुमच्यासाठी पाणी वाचवलं. कळालं?
चल, बहुत हो गया, जा जा, चल चल चल, मला काम करतोय, चल.
त्याच्यामुळे प्रत्येकानं पाणी वाचवायला पाहिजे, रविवारी आंघोळ स्किप केली पाहिजे.
गरम गरम चहा.
मला पण देणार?
होय, तुला पण देणार.
ठीक आहे. आमच्याकडे ह्याच्यामध्ये पितात metal.
This is Kokan.
हां, Kokan आणि कोल्हापूर दाखवू तुम्हाला. हे दोन Kokan आणि हे दोन कोल्हापूर.
काय करतेस?
तो उठत नाही.
त्याला कशाला उठवते? <laughs>
किटा उठ, तिथं जा तुझ्या जागेला, तू बहिरा झालास, तुला ऐकू येत नाही काय? तिथे जा, उठ लवकर लवकर.
नाही उठायचं त्याला. मी सोफ्यावरच बसणार, मी उठणार नाही. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत निघायला. आमच्या समोरच आमची दुसरी गाडी आहे, त्या गाडीमध्ये आमचे आई बाबा बसणार आहेत आणि तर डायरेक्ट आम्ही निवतीला जाणार. निवतीला जायच्या अगोदर आमचे दोन भाऊ बंधू आहेत, बंधू भगिनी, त्यांना पिकअप करायचं आहे आणि त्यांना घेऊन आम्ही डायरेक्ट निवतीला निघतोय.
आणि काका काकी आहेत.
एक तासाचं अंतर आहे. एक्सायटेड.
एक्सायटेड खूप आहे.
चला,
दुर्वा आणि सुमितला घेतलंय. आता मी सगळ्यांना, मी आंघोळ केलेली नाही, मी मान्य करते. दुर्वा, तू आंघोळ केली आहेस? <laughs> तू आंघोळ केली? तुम्ही आंघोळ केलाय? खोटं बोलताय सकाळी सकाळी.
मी आंघोळ करून फ्रेश आहे. तुम्ही सगळे बुरशे आहात.
काय पण आम्ही तीन बुरशे गँग आहे आणि अजून एक गाडीत आहे, ते सगळ्यांनी आंघोळ केली आहे व्यवस्थित.
बुरशी गँग नेरडे.
7-10 झाले.
रविवारी आंघोळ करायची नाही म्हणून
रविवारी आंघोळ करायची नाही, पाणी वाचवा पुढच्या पिढ्यांसाठी. हा आजचा संदेश आहे तुम्हाला. आणि
वाईट चुकीचे संदेश देऊ नकोस.
त्यानंतर मग आपली लगेच 8 वाजता राईड आहे, तर आम्ही थोडं रश करतो.
पोचलो निवतीमध्ये. आम्हाला जे काही गाईड आहे ते घ्यायला आले.
थोडासा लेट झालाय. काय खातालाय? वडो खातालाय?
मग पोहे.
वडो वडो गावतलो, घावणे चटणी गावतली आणि काय गावतला?
हा, तर तुम्ही ते नाश्ता करू शकता कारण 2.5 तासाची राईड आहे.
पोहे गावतले. हो, 2.5 तासाची राईड आहे, तर नाश्ता करून घ्या आणि पाणी बॉटल सोबत ठेवा.
सो पाणी. तुम्ही काय वडा?
मी वडो खातो. वडो वडो वडो.
ही तुझी मम्मी घावणं घावणं खाते तुझी मम्मी.
आपणीचे सगळे मासे या साईडला येणार आणि ह्या सगळ्या गावातल्या बायका इथे थांबल्यात, तर त्यांना ते लिलाव करणार, त्यांना मासे वगैरे स्प्रेड करणार त्यांच्याकडे आणि ते नंतर मार्केटला नेऊन ह्या बायका लोकल विकणार आहेत.
इकडे कोकणी खातायत घावणे, इकडे कोल्हापुरी खातायत पोहे.
पोहे कोल्हापुरी.
<laughs> दुर्वा, तू काय खाणार आहेस?
गरम गरम वडापाव.
सकाळी.
सुमित खाय गेलो कोपऱ्यात खाता.
मस्त.
हे झाला हे तुला रे माटू तुला पुढे.
मी जास्त लोक असल्यामुळे आमच्यासाठी एक प्रायव्हेट बोट अशी आम्ही बुक केली आहे. खाली थोडा लेट झालाय आम्हाला, खूप लवकर जायचं होतं.
आता आमची फायनली आम्ही बोटमध्ये बसलोय आणि आता 1 तासाची बोट राईड आमची चालू होणार आहे.
बोटमध्ये
आमची फॅमिली इथे बसलेली आहे मस्त. मम्मी आणि पप्पा आले नाही.
आम्ही आपल्याला आता 8:30 वाजलेत, आम्ही एंटर करतोय. तर 8:30 वाजता लोक जाऊन परत सुद्धा आले.
हा,
जर तुम्हाला उन्हाच्या आधी जायचं असेल तर तुम्ही 6:30 वाजता वगैरे जा.
लवकर जायचं असेल तर तुम्ही 6-6:30 वाजता पण जाऊ शकता.
आणि एक भारी एक्सपिरियन्स असणार आहे.
डॉल्फिन दिसतात का बघू.
मी आहे ना डॉल्फिन.
तू बांगडो आहे.
माशाचा टाइम झालाय, तर ते तिथून मासे लिलावाला जातील.
हो, जिकडे तिकडून डीप समुद्रातून मासे आलेले आहेत तिथे पण तुम्ही बघू शकता.
हे रापण करून येतात काय आता?
होय,
एक एक सोडवतात मासे. समुद्रात एंट्री करतात.
ती बोट समुद्राच्या आतमध्ये घुसली आहे ऑलमोस्ट. तर लाईफ जॅकेट आम्ही घातलेले आहेत. लाईफ जॅकेट खूप इम्पॉर्टंट आहे सेफ्टीसाठी.
सेफ्टी इम्पॉर्टंट आहे.
आणि तुम्ही बघू शकता, we are now entered in the deep ocean.
आता नाही ना दिसणार डॉल्फिन?
डॉल्फिन आत गेले ना? हा, डॉल्फिन खात नाहीत काय?
खुळावलंय काय शापच?
जर मला डॉल्फिन दिसला ना, मी AI करून समुद्रात डॉल्फिन टाका.
<laughs> जवळपास अर्धा तास झालाय बोट चालू होऊन, पण अजूनही काही आयलंड तर दिसत नाहीये. अजूनही तुम्हाला लांब लांब पर्यंत ते लाईट हाऊस किंवा ते मधले रॉक्स वगैरे काहीच दिसत नाही.
खूप आत जाऊ.
थोडं अजून आतमध्ये समुद्रात जायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी विजिबिलिटी. तर सो फार एक्सपिरियन्स कसा आहे?
भारी.
एका शब्दातच सांगायचं you don't.
आपलं आपला आपला गाव भारी, आपला नाव भारी, जगात भारी कोल्हापुरी.
हा, जगात भारी Kokan.
कोल्हापुरी.
कोल्हापुरी. उतर उतर, इकडनं उतर उतर, तिकडनं जा, काटावरनं जा, तिकडे वर चढ आणि मग तिकडनं कोल्हापूरला जा. उतर.
याल ना आमच्या कोल्हापुरात, दाखवते मग.
कोल्हापुरात डॉल्फिन आहेत.
आहेत ना, आहेत पाळलेले.
हा, लंका डॉल्फिन आहेत काय?
आहेत की, आहेत की, हंस आहेत, हंस.
हा, हाऊस आहे. तुला मी इकडे कशाला आणलं माहितीये तुला? कारण तुला कळलं पाहिजे की Kokan is best. कोकणापेक्षा चांगलं काहीच नाही. Kokan is
त्याला
good.
आम्हाला पूर्ण गावामध्ये रेंज नव्हती आणि काकींना समुद्रामध्ये रेंज आली आहे आता.
<laughs>
बहुतेक समुद्रामध्ये एखादा टॉवर लावलाय.
दुर्वी, कशाला प्राऊड फिलिंग कशाला आहे तुला?
कारण आम्ही आंघोळ केली नाही आणि काका पण आमच्या टीम मध्ये आहेत आंघोळ न करण्यामध्ये.
नको त्या गोष्टीचं तुला कौतुक आहे.
हो, काका आणि मी टीम आहे बिना आंघोळीची. रविवारची आंघोळ नाही करायची.
तुला म्हातारीच्या चुळीत आंघोळ घालतो.
हा, चालतंय. म्हातारीच्या चुळीनं आंघोळ कर. पण आलोय golden rock.
This is the golden rock in Nivati. हा सोन्याचा दगड तुम्हाला इथे जाताना बघायला मिळतो. माशांचा थवा मध्येच बघायला मिळतोय.
तेव्हा तिथे केवढं आहे तेवढं माशाच्या आकारासारखंच आहे वरून, हा ना? आता जरा उडवणार.
हे बघा मासे, माशांचा थवा. Sunday productive morning.
खालीवर होते ना बोट आता खूप. स्पीड आता एकदम लावतो त्याची. प्लास्टिकची बॉटल सरकते 0 7 0.
समुंदर का दुश्मन कोण आहे?
प्लास्टिक.
तो डॉल्फिन.
कुठे आहे?
मॅड केलंय तुका, मॅड केलंय तुका, मॅड केलंय तुका,
लग्न केल्यावरच मॅड केली.
मॅड केलंय तुका मी. <laughs> किती वेळ झाला असेल आपल्याला निघून?
अर्धा तास.
माझा पाऊण तास झाला असेल.
हो. नाही, पाऊण तास नाही.
आता आता थोडंफार विजिबिलिटी दिसायला लागली. आता आता थोडं लाईट हाऊस दिसायला लागलंय.
हो. आम्ही जसे जवळ जातो, डॉल्फिन जसे जवळ येणार तसे मम्मी लिपस्टिक वगैरे लावायला लागले. कारण मासे म्हणा मेकअप करून आला काही.
माशाने बघितलं तर. <laughs> गो म्हातारी रवली का होय?
म्हातारी एक तास लांब येते चूळ भरायला.
<laughs> तरी चूळ भरू खूप लांब आहे ना. किती वेळ झाला
पाऊण तास.
तरी पण म्हातारी काय दिसणार नाही. आजू समुद्र बघ मग आजूबाजू, मग वारो बघ, लाटा बघ, पक्षी बघ, बोटी बघ,
हा, बघताय बघताय. पक्षी पण आहे,
डॉल्फिन बघ.
डॉल्फिन पण नाही.
डॉल्फिन आज नाही आहेत वाटतं.
हा? म्हातारी लुडकली. <laughs> म्हातारी लुडकली.
<laughs> कोण आहे तो?
हा आहे गोल्डन रॉकचा मोठा भाऊ.
मावस भाऊ.
हा, सावत्र भाऊ म्हणून त्याला बेटावर आपण जाणार आहे.
मावस भाऊ. होय काय?
आयलंड वर आलेलो आहात आपण.
हा आहे खजाना बघा, मस्त. कुठे बसलो?
लाईट हाऊसला. लाईट गेली आहे. हा,
लाईट हाऊस कडे तर आपण पोहोचलोय. आणि खय रवली गो म्हातारी?
म्हातारी पळून गेली भोपळ्यात बसून <laughs>
<laughs> म्हातारी येतली चूळ भरू.
आणि चूळ मारतली.
तिथे एक आयलंड आहे, नाही सॉरी हे लाईट हाऊस आहे आणि ते मागे एक छोटंसं आयलंड आहे. हे समोरचं जे आहे ते ब्रिटिश कालीन लाईट हाऊस आहे. ब्रिटिश आता पळून गेले पण लाईट हाऊस इकडेच राहिलं. आणि ते मागच्या साईडचं जे आहे ते नवीन लाईट हाऊस आहे.
आणि म्हातारी
आणि म्हातारीचं घर पण इला मग हो. काय हा?
तिथेच म्हातारी नंतर भाड्याने राहत होती.
होय काय?
हो. <laughs>
म्हातारीचं दुकान आहे.
हा,
तुका काय पाना सुपारी विडी तंबाखू काय होया काय नको असं नाही.
फक्त चूळ हवी.
इथे समोर दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत, तिथून तुम्ही वरती चढून जाऊन लाईट हाऊस वरती तिथे जाऊ शकता.
ते बांधले होते.
बघायला खूप भारी वाटतंय.
ते
तुम्ही जेवढं जास्तीत जास्त लवकर इकडे याल, म्हणजे सकाळी 6च्या 7च्या बोटने जर तुम्ही आलात तर अजून छान बघायला मिळेल. मोस्टली लवकरच या, कारण नंतर 10 नंतर आल्यानंतर थोडासा उन्हाचा त्रास होऊ शकतो. सो लवकरात लवकर जी बोट असेल त्याने थोडंसं रिलीफ मिळतं आणि खूप छान बघायला पण मिळेल. तर आता आपली बोट इकडनं आतमध्ये जाणार आहे, दोन रॉकच्या मध्ये, दोन दगडांच्या मधून घालायतात आणि म्हणतात हमसफर राईड, मॅड करतात.
यांना सांगा व्हिडिओ करायचा. हा, हम सफर राईड. मॅड करतात Kokan लोक, मॅड करतात.
<laughs> पण हे असं खूप छान वाटतं इथे असं दोन दगडांच्या मधून जायला. अरे इधर देख, तिथे बस. हा बस बस. हा एक
ए बाबा
हा, उभा राहू?
नको नको, उभं नको राहू.
अगं उभा राहू
कसं वाटतंय?
मस्त.
मस्त ना?
भारी वाटतं.
आता आम्ही चाललोय सरळ Mhatarichi chul. म्हातारी इथे या जवळ, Mhatarichi chul बघू. तर ह्या ब्रिटिश कालीन लाईट हाऊसला एक गोल चक्कर मारून आम्ही या साईडला आता आलोय आणि आता फायनली चाललोय Mhatarichi chul बघायला.
नाही, अजून नाही चुळीकडे. आता आपण फक्त लाईट हाऊस बघणार.
होय काय?
Light house.
Okay, आता आम्ही ते लाईट हाऊस बघणार आहे.
हा,
सी बर्ड, सिगल, सिगल पक्षी इथे असतात.
त्याला परत कसे गेले?
हा एक सीगल पॉइंट आहे, इथे सीगल बघायला मिळतात मोस्टली. कालच इथे होते, पण आज तरी, आज रविवार आहे.
सगळं काल होतं. हो, आज रविवार आहे. आज रविवार, आज सुट्टी का दिन आहे?
आज कबूतर दिसतंय, आज सीगल नाही दिसत, आज कबूतर दिसतंय.
आज एक तर पक्षी दिसायला पाहिजे होता.
<laughs> नुपूरला कबूतर दिसलेलं आहे समुद्रात.
हो, आम्हाला फॉरेन पक्षी नाही बघायला मिळणार. ते सांगतात फॉरेन मध्ये जा.
Seagull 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 basically Australian पक्षी आहे जो उडत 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 या साईडला येतो एका सीझन मध्ये, पण आज तो आम्हाला अनफॉर्च्युनेटली बघायला नाही मिळालाय. पण आता आपण आलोय लाईट हाऊसच्या पलीकडच्या साईडला. तुम्ही लाईट हाऊस मध्ये असलेल्या वास्तू इथून बघू शकता.
सुमित, पाणी पाणी.
What is this?
Light house.
बरंच काय काय बांधलेलं आहे तिथे वरती.
हो.
तिथून पायऱ्या पण आहेत बघा.
तिथे काहीतरी आहे ते बघ.
सिग्नल साठी येते.
वस्तू उचलण्यासाठी तिथं क्रेन लावलेली म्हणजे.
हा क्रेन, एक क्रेन काइंड ऑफ स्ट्रक्चर आहे. सो इकडे खाली बोट वगैरे जे काही येऊन तुम्ही डायरेक्टली तिथे लिफ्ट करू शकतात असं काहीतरी दिसतंय. आणि तो आपला लाईट हाऊस आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने असं दगडाचं कोरीव करून पायऱ्या पण केलेल्या आहेत.
पाण्याची टाक्या पण वर आहेत.
ते मोठे असतात ते खाली असतात. कालवे नाही, कालवा. हवा जरा थंड आहे, भले ऊन असलं तरी.
लागालय खाली जमीन आहे इथं.
<laughs>
पाणी बसतंय.
छोटी ना?
नुपूर बियाला, नुपूर बियाला, ते तोंड बघा, तोंड बघा, बियाला बियाला बियाला.
नाही.
घाबरली घाबरली.
मी कोणालाच नाही घाबरत. तोफ, रणगाडा, बंदूक कोणालाच नाही.
मांजर आणू का?
तोंड बघून
हात घाल, हात घाल,
नुपूर म्हणता काहीतरी बारीत अगो काय नाही आता आतमध्ये, अगो नाही हा काय आतमध्ये.
हात घाल, हात घाल. काय हे? ही म्हातारीची गुहा.
हा म्हातारीची गोवा इली हय, म्हातारी रवता.
ही म्हातारीची बुवा.
ही म्हातारीची गुहा आहे.
हे फोटो काढ का इकडे ना.
म्हातारीची गुहा मिळालेली आहे.
थांबवा थांबवा जरा. फुट फुट.
हा इथे म्हातारीची गोवा.
हा, म्हातारी आज जाणार इथनं, बरोबर आहे.
नुपूर जाऊन ये, म्हातारी असं काय बघून ये जा.
हा
म्हातारी असं काय बघून ये.
आता आहे काय बघा म्हातारी.
ये म्हातारे बाहेर ये.
आली की समजेल मग.
ये म्हातारे.
म्हातारी म्हातारी हय येता समजला मा, परत याला.
नाही.
हाय बाय बाय मारते.
हा हे बसून मारते म्हातारी.
हो, हळू छोटी मारते.
ते जरासो पचको झाले हो. चूळ बघूकच गावाक नाही.
आज
म्हातारीला खूप काय काय बोललीस तू, त्याच्यामुळे म्हातारीने चूळच मारली नाही.
आज रविवार आहे. आज म्हातारी म्हणले मी उठणार नाही 12 शिवाय आणि मी चूळ तर अजिबात मारणार नाही. त्यामुळे तिने चूळ मारली नाही आणि आमचा पचका केला म्हातारीने.
<laughs>
पण आम्ही तिची चूळ बघायला परत येणार.
येस, तेव्हा म्हातारीला काय बोलू नकोस.
हा, तेव्हा शांत बसून येणार आणि जाताना बोलणार.
ते <laughs> म्हातारीच्या चुळीत नाव गावताला म्हणून कोणतरी नाव नाही सकाळी. म्हातारेन मॅड केल्यान, म्हातारेन मॅड केल्यान, चुळच भरूक नाही.
म्हातारीने पचका केला, मॅड केलं, मॅड केलं. म्हातारी पळून गेली. मला वाटायला लागलं म्हातारी म्हाताऱ्यावर पळून गेली. What do you think?
तुम्ही ऐका ना.
म्हातारीला सांगा मी रुसली आहे.
<laughs> पण आम्ही परत येणार, म्हातारीची चूळ बघायला परत येणार.
परत
यावेळी म्हातारीची मापा न काढता येणार.
हा,
ती बाबांना सांगतात हात बाहेर काढू नको आणि बाबा मुद्दाम हात बाहेर काढतात.
कारण नको. आणि पप्पा काय करत
हम भी यही करेंगे, हम भी यही करेंगे, तुम जो बोलेगा उलटा करेंगे.
करून दाखवा. मम्मी बघ, मम्मी हे बघ, मम्मी हे बघ काय करायला लागले पप्पा मुद्दाम. ओरड मम्मी, ओरड ओरड.
नाही करत नाही. घाबरलो घाबरलो.
<laughs> कळायला असं पण म्हणा.
मी पण तेच करणार, तू जे सांगशील त्याच्या उलट कर. फायनली ट्रिप पूर्ण झालेली आहे 2 तासांनी आणि <laughs> कोणाला तरी ऊन लागायला लागलंय जास्तच. म्हातारीची मापा काढलाय मग म्हणून तुका काय दिसक नाही. बरं आलं बरं आलं, पण it was good.
म्हातारी म्हातारी म्हणून
मस्त वाटलं जरा सकाळी सकाळी समुद्रात डीप ओशन मध्ये जाऊन फेरफटका मारून.
फेरफटका.
येलो आपण घराकडे आलो आपण किनाऱ्यावर.
हा?
मालवणाक जाऊया आहे ना? मालवणाक जाऊया.
तर अशी आमची राईड कंप्लीट झाली.
येस. आणि असा होता आमचा निवतीचा Vlog.
बोट <laughs> छोटूसा Vlog होता हा.
होय
बोटिंगचा एक्सपिरियन्स खूप मस्त होता. फक्त आमची जी मजा झाली ते म्हणजे आम्हाला ती Mhatarichi chul बघायला मिळाली नाही.
हा, त्यामुळे तुम्ही ज्यावेळी इथे याल, तुम्ही ज्यावेळी त्यांना विचारा की हाय टाईड आहे की नाही.
हां, तेव्हा त्यांना विचारा. हां हां,
ज्यावेळी हाय टाईड नसतं म्हणजे भरती नसते पाण्याला, त्यावेळी Mhatarichi chul तुम्हाला दिसत नाही.
म्हणजे भरती.
Mhatarichi chul तेव्हाच दिसते ज्यावेळी पाणी जास्त असतं. आणि जर त्यासाठीच स्पेसिफिकली तुम्ही जात असाल तर ते विचारून जावा, नाही तर तुमचा मूड ऑफ होणार.
सो
पण बाकी ओव्हरऑल it's व्हेरी गुड.
कारण आम्हाला हे जवळ आहे, आम्ही परत येऊ शकतो किती पण वेळेला.
हां, आम्ही काय अर्ध्या तासात घरातून पोहोचतो, पण जर तुम्ही जर खूप लांबून ट्रॅव्हल करून त्या एका गोष्टीसाठी इथे याल तर तुम्ही डिसअपॉइंट व्हाल.
पण जर तुम्ही हां लांबून येत असाल तर
पण बाकी सगळ्या गोष्टी खूप भारी आहेत.
खूप भारी आहेत. म्हणजे बाकीचे सगळे बघायला भारी वाटले.
हां,
बोटिंग खूप वेळ करायला मिळतं, नाही तर मग बाहेरच्या ठिकाणी हां खूप आहे, म्हणजे वर्थ आहे, तर तुम्ही करा.
2-2.5 तासाचा प्रवास आहे पूर्ण.
फक्त एकच फक्त हे लक्षात ठेवा, बाकी मस्त होतं. तर तुम्हाला
संध्याकाळच्या टाइमला भरती असते, त्यावेळी तुम्ही ती एक्सपिरियन्स करू शकता.
म्हणजे तेव्हा लाटा पण खूप असणार, त्यामुळे तुमच्या मनाची पण तयारी तेवढी पाहिजे की समुद्र खवळलेला असणार, तेव्हा तुम्हाला आत जायचं समुद्रामध्ये.
हां,
तर
आणि बाकी पण दिसतं, सीगल दिसतात, डॉल्फिन दिसतात.
हां, परतीच्या प्रवासाला निघालो होतो तोपर्यंतच आम्हाला हे तांबळ म्हणून एक कृषी पर्यटन केंद्र वाटेत लागलं. तर आम्ही म्हटलं की हे एक्सपिरियन्स करूया म्हणून आम्ही इकडे आलो.
येस,
आणि आजूबाजूला पूर्णपणे हिरवा आणि ते AC room सुद्धा आहेत, मड हाऊस सुद्धा आहेत. सो हे छान.
आम्हाला नाश्ता करायचा होता ऍक्च्युली, पण नाश्ता करता करता हे काहीतरी दिसलं म्हणून म्हटलं इथं जाऊया.
हां,
थंड लागतंय बघ.
पुढे झाला.
कसं खातोय बघ तो.
हो, ससे आहेत इथे वेगवेगळे. हे बघ, प्रत्येक कलर आहे. अय क्यूट आहे, त्याला द्या खायला. हा किती काळा आहे.
रेसिस्ट आहेस, त्याला काळा म्हणतेस.
अरे म्हणजे क्यूट आहे असं.
धर खा.
खा रे, केळीचं पान खातोय तो. ए सशा, हे धर, धर.
अगं त्याला नको, तो खातोय.
ते बघ, घे घे.
एक दिस ए बिड.
अगं त्याला त्याच्या तोंडातला खाऊ तर दे.
हो
ते डोळे बघायचे लाल लाल आहेत.
घे, हा घे. कसलं मऊ मऊ आहे ते, कसं खाते.
<laughs> Please remove your.
संपय मरे यार इथे.
हे त्यांनी नक्षत्राप्रमाणे, म्हणजे इथे त्यांनी पाटी दिली आहे की कोणता नक्षत्र आहे, काय आहे आणि त्याची सगळी माहिती, आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी झाडं लावली आहेत. हे खूप सॅटिस्फाईंग आहे, असं मस्त गवतातून चालायचं आहे आणि त्यांनी खूप मस्त असं डेव्हलप केलं आहे. हे छोटीशी विहीर आणि तिकडे
पत्रावळी करायचं हे बघ, हे ते तू विचारत होतीस ना, पत्रावळी करतात ते, हे ते
हा पदरावळी करायचं झाड.
एकदम ते तिकडे एकदम हाताला लागणार आहे.
हा काय आरसा, काय आरसा,
आडसाळ काढून देऊ.
आडसा
बघ की, जा की,
आडसाड.
हे घाटी घाटी
जा की.
हे तुमच्या नानाची टांग शहाळी.
किंवा ना शहाळी.
हे बघा पप्पा उत्साही, बघा मम्मीचा फोटो काढताना, बघा बघा बघा.
इकडे बघ.
हा इकडे बघ ग, पप्पा फोटो काढतात. मस्त आहे ना. ते मड हाऊस आहेत. खूप भारी वाटतंय असं. ज्यांना असं एकदम नेचरच्या क्लोज राहायला आवडतं त्यांना ही जागा आवडू शकते.
I kaju you.
<laughs> I kaju you to. <laughs> हे इथे ॲक्टिव्हिटी सेंटरसुद्धा आहेत, तिथे तुम्ही कॅरम वगैरे खेळू शकता.
ह्याच्यापेक्षा भारी होत.
आणि इथे पूर्ण आपल्याला इथे मस्त काजूंचा सडा पडलाय. सगळे पांढरा चंदन, सफरचंद, प्रत्येक जे वेगवेगळी जे काही झाडं आहेत, मग इथे मसाले आहेत, तर त्या सगळ्याचे पाटे आहेत, त्यामुळे तुम्हाला ते कळून पण जातात की इतक्या प्रकारचे झाडं असतात आणि जे औषधी सुद्धा आहेत.
इथे मसाले आहेत बघ.
कसं वाटतंय तुम्हाला हे?
फ्युचर.
हे आमचं फ्युचर असणार आहे. एक दिवस आम्ही आमचं असं, हां, वन डे आम्ही हे सगळं असं आमचं डेव्हलप करणार आहे.
वन डे. हा, एवढी आयुष्यात धडपड आम्ही ह्याच आयुष्य जगण्यासाठी करतोय.
हां, ह्याच ह्याच्यासाठी करतो. आमच्या कधी असं डोक्यात नसतं की आपल्याला कुठेतरी फॉरेन ट्रिप हे ते ते आहेच, पण that is a secondary thing. पण आमचं प्रायमरी थिंग आहे की आपलं एक असं काहीतरी एक तयार करावं.
छोटीशी दुनिया असावी.
हां, जी अशी मस्त हिरवीगार अशी असावी.
हा,
तर आम्ही त्याच्यासाठी हे जे काही सगळं स्ट्रगल चाललं ते फक्त त्या एका दिवसासाठी, आणि ते तुम्हाला लवकरच बघायला पण मिळेल.
तो मैं अगर कहूँ.
मैं अगर कहूँ तुमसा हसी कायनात में कहीं है नहीं. <laughs> एवढंच येतं. तुम्ही माझी मांग भरली आहे त्या पानाने.
<laughs>
हे बा, भरो मांग मेरी भरो.
वाव. <laughs>
कोकणी खेळ बघा.
किती उंच जाणार सांग, किती उंच जाणार हे?
हा, त्या पानापर्यंत.
त्याच्यापेक्षा उंच जाणार आहे बघा.
होय,
1 2 one more time, one more time. हे आम्ही असं लहानपणी करायचो. खूप ओरडा पडायचा आम्हाला.
तुम्हाला नासामध्ये का घेत नाहीत? काय करताय?
असं LV Prada वगैरे राडो सगळे घालतात. मी तुझ्यासाठी कोकणी घड्याळ बनवतो.
ओके. कोकणी माणूस माझ्यासाठी काहीतरी नेचरपासून घड्याळ बनवत आहेत.
ये हम बचपन में करते थे.
वाव, काहीतरी इंटरेस्टिंग आहे. हे आहे घड्याळ. हे मी असंच ठेवणार. हे मी असंच ठेवणार माझ्याकडे. किती वाजले विचारा?
किती वाजले?
12.
19 मिनिटं मागे आहे. <laughs>
ठीक आहे, माझ्या नवऱ्याने दिलंय, काय बोलायचं नाही, कळालं?
ओके, बरं, देव बरा करू तुझा. हा, बाय.
बाय. या पुरातन वास्तू संग्रहालय, काहीतरी इंटरेस्टिंग वाटत आहे.
मस्तच आहे एकदम.
फोन घे, फोन.
हे कोकणी गणपतीला सजावटीसाठी वापरतात, त्याला माती म्हणतात, ते माती इथे बघा.
इथे लाकडी फळं पण लावली आहेत, पण ओरिजिनल आपली खरी फळं सुद्धा आम्ही लावतो गणपतीच्या वेळी.
आणि इकडे मासे पकडण्यासाठी आहे, जाळं आहे.
होय.
शिवकालीन आहे का बघूया आपल्याला.
आम्ही 5 पैशापासून माहिती.
जसा जावई तशी सासू कोकणी काय तर करायला लागले, बघू दे काय करायला लागले.
थांब थांब जरा ते.
हे बघ, मला घड्याळ केलं त्यांनी, हे बघ.
मी ते असं पूर्ण पूर्ण विणता येतं मला ते. बघितलेलं आहे ते. बरोबर ते गोल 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 येतं.
जरा बेल्ट लूज झाला, नवीन करून द्या काय.
ठीक आहे.
जरा दुसरा द्या काय बेल्ट.
ओके ओके, ठीक आहे.
छोट्या बहिणीला गंडवताना अक्षय मटकर, तेव्हा उडणार आता.
हे बघ, हे असं ना एकमेकात गुंता येते हे.
हे काय, ही जावई आणि हे काय म्हणतात ते सासू काय करायला लागले त्यांचं त्यांनाच माहीत. कचरा करायला लागले, तुम्हाला उचलायला लावणार. मी नाव सांगणार तुमच्या दोघांचं, तुम्ही नुकसान करताय त्यांचं. बास करा ओ, बास करा.
चला, किती वाजले? अरे अरे, काकींना भूक लागली.
काय बोललात, काय बोललात? त्या लाल जामला लाज बाळग जरा म्हणायला लागला. तर इथे तुम्ही रूम घेऊ शकताय बघा. AC room 2500, mud house 3000ला आहे.
होय.
काढले.
तिकडे तिकडे उभी राहा, तिथे उभी राहा.
कुठे?
बैलांसोबत म्हशीचा फोटो. ओके, चला.
आणि एक दाखवू रेडा, दाखवू रेडा.
वरती बस येते चाबूक घेऊन.
बसा, चाबूक घेऊन बसा. जय श्रीराम.
So yes, this was a vlog for the Nivati lighthouse tour. तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन व्लॉगमध्ये.
नक्की सांगा.
तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय, गुरुदेव दत्त.
बाय बाय, जय शिवराय.